कारण सेन्सच नाही, काय करायचं हे माहीत नाही. सरकारी लोकांवरती सोपवून द्यायचं, मला चांगलं दिसलं पाहिजे, लाईट बीट लावा. बरं, इतके लाईट मध्यंतर ते इतके लाईट लावले, मग नंतर माझ्या सांगण्यावर अनेक जण ठिकाणी कमी कमी होत गेले, पावसाने तर अजूनच केले कमी. मी त्यांना विचारत होतो, म्हटलं हो आपण सणासुदीला, दिवाळी असेल, गणपती असेल, काही आपण त्यावेळेला लाईट बीट लावतो, बरोबर की नाही? म्हटलं हे जर समजा 365 दिवस 24 तास जर समजा अशा प्रकारे जर शहरामध्ये लाईट चालू राहणार असतील तर सणासुदीला काय करायचं, बंद करायचे का? उत्सवाच्या वेळेस उत्सव आपण साजरा करतो ना लाईट बीट लावून या सगळ्या गोष्टींचे, पण ती माहितीच नाही, ती कल्पनाच नाही. बस चालू आहे, कोणी कुठेही कसलेही पुतळे उभे करताय, कोणी काही करताय, ज्याला जे वाटेल ते सगळं या इथे चालू आहे. या शहरामध्ये काही 7-8 एजन्सीज काम करतात, जसं म्हाडा आहे, इतर महानगरपालिका आहे, इतर अशा अनेक संस्था आहेत. यांना एकत्र घेऊन ही शहरं उभी करावीत, ह्यांची एक एकत्र बैठक घ्यावी, कोणालाही वाटत नाही. काही देणं घेणं नाही या गोष्टींचं. आणि हे दिवसेंदिवस जी सगळी सगळी बर्बाद जी शहरं होताना आहे, मी पाहू शकत नाही या गोष्टींकडे. मला भयंकर या गोष्टींचा त्रास व्हायला लागतो. आणि त्रास एवढ्यासाठीच होतो, जर हातात नसताना गोष्ट होऊ शकत नसताना तर ठीक आहे, पण जी गोष्ट घडू शकते, होऊ शकते आणि मी ती करू शकत नाही आहे, ह्याचा जेवढा त्रास मला होतो ना, तुम्हाला कल्पना नाही येणार या गोष्टींची. आणि म्हणून मला आपल्याला सर्वांना माझी एक हात जोडून विनंती, एकदा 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 राज ठाकरेला फक्त संधी देऊन बघा, एकदा. बरं, मी पुढच्या 5 वर्षात अजून किती वाटोळं करू शकतो मला जरा सांगा. हां, अजून किती मी बर्बाद करू शकतो? काही नाही करू शकत. पण जर समजा त्या 5 वर्षामध्ये मी जर समजा चांगलं करून दाखवलं तर आज नाशिकच्या जाऊन लोकांना विचारा, एकदाच या नाशिकच्या हातात माझ्या हातात सत्ता दिली. नाशिकला एक धरण आहे, त्या धरणातनं नाशिकचं पाणी येतं. नाशिकची लोकसंख्या वाढते. आम्ही विचार केला, त्या म्हटलं म्हणा हे पाणी पुरणार नाही म्हटलं. आता नाशिक जसे ज्या लोकसंख्या वाढते तिथे जवळच असलेल्या धरणावरनं आम्ही पाईपलाईन आणली आणि ती कंप्लीट त्या पहिल्या 5 वर्षामध्ये पूर्ण पाईपलाईन केली आम्ही त्या धरणातनं. पुढची 50 वर्ष नाशिकच्या जनतेला पाण्याचा प्रश्न कधीही निर्माण होणार नाही, कधीही निर्माण होणार नाही. जर ही गोष्ट मी जर 5 वर्षात करू शकतो, तिथे आम्ही बोटॅनिकल गार्डन केलं, मी रतन टाटांबरोबर त्यांच्याशी बोललो, त्यांनी सगळे ते पैसे घातले.
रतन टाटा गेले ज्यावेळेला, त्यावेळेला सगळ्यांनी, तुम्ही बऱ्याच जणांनी असे काय काय लिहिलं असेल ना, चांगला माणूस गेला, अशा माणसं पाहिजेत, अशी सरळ माणसं पाहिजेत, बरोबर की नाही? एक अत्यंत सरळ विचार करणारा चांगला माणूस असा गेला तो, असं प्रत्येकाने काय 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 सुरू होतं त्यावेळेला. तुमच्यापैकी अनेकांनी केलं असेल. अरे रतन टाटा चांगले होते, सरळ होते, प्रामाणिक होते, म्हणून ते जर तुम्हाला आवडतात, तुम्हाला चांगली माणसं राजकारणात का नाही आवडत? इथे वाईट माणसं का आवडतात? हे सगळं डोक्यातनं काढून टाका. जे जे तुमचं चांगलं करा, प्रत्येक वेळेला प्रयोग करा. या टूथपेस्टने माझे दात साफ होत नाहीये, दुसरी टूथपेस्ट वापरा. या डॉक्टरकडनं माझा आजार बरा होत नाहीये, दुसऱ्या डॉक्टरकडे जा. हे एरवी करतो ना आपण, मग हे निवडणुकीच्या बाबतीत का नाही करत? एवढीच गोष्ट मी तुम्हाला फक्त सांगण्यासाठी आलो होतो, एवढीच गोष्ट मी तुम्हाला सांगण्यासाठी आलो होतो. बाबांनो, ही 20 तारीख ही खूप महत्त्वाची आहे. 20 तारीख हे महाराष्ट्राचं भवितव्य, भविष्य ही ठरवणारी ही निवडणूक आहे. जर त्याच त्याच लोकांना ज्यांनी तुमच्याशी व्यभिचार केला, तुमच्या मतांचा अपमान केला, त्या लोकांना जर तुम्ही परत परत जर समजा तुम्ही निवडून देणार असाल, हा महाराष्ट्र निवडून देणार असाल, तर हा महाराष्ट्राला परमेश्वरच वाचो. आज तुमच्यासमोर एक पर्याय म्हणून राज ठाकरे आणि त्याचे सगळे सहकारी आज समोर उभे आहेत. मला विश्वास आहे आणि मला खात्री आहे, कारण ते माझं स्वप्न आहे की हे सगळ्या गोष्टी मी संपूर्णपणे चांगल्या सुधरवून आणि उत्तम रीतीने मी तुम्हाला दाखवू शकीन. 5 वर्षानंतर तुम्ही स्वतःच ठरवाल की राज ठाकरेचे उमेदवार आपण निवडून दिले पाहिजेत म्हणून. आणि म्हणून ती संधी मागण्यासाठी म्हणून, एक विनंती करण्यासाठी म्हणून मी आज आपल्यासमोर इथे मी आलो. आज बोरिवलीकरांनी हा जो प्रचंड प्रतिसाद जो माझ्या सभेला दिला त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे मी आभार मानतो. 20 तारखेला जागृत राहा, कुठेही आपण बेसावध राहू नका, एवढी विनंती करण्यासाठी म्हणून मी आज आपल्यासमोर आलो आहे. माझे सर्व उमेदवार, माझे संदेश देसाई आणि वीरेंद्र जाधव ते आता तिथे आहेत वर्सोव्याला, कुणाल माईणकर, दिनेश साळवी आणि आमचा नयन कदम आज इथे माझ्या तुमच्यासमोर सगळेजण आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये माझे अनेक उमेदवार महाराष्ट्राबरोबर उभे आहेत. माझी आपल्याला बोरिवलीकरांना आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला माझी विनंती आहे, येत्या 20 तारखेला आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून माझ्या सर्व उमेदवारांना आपण प्रचंड प्रचंड मताने आपण विजयी करावं असं एक आवाहन करतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वपक्षीय आम्ही गोराईकर एक सामाजिक संस्था याने राजसाहेबांचं स्वागत करायचं आहे.
आम्ही गोराईकर एक सामाजिक संस्था.